यांच्या नावापुढील रोड रोलर या चिन्हापुढील बटन दाबून अबोली आनंद भालेराव यांना प्रचंड बहुमतांनी विजयी
धरती रोशन करेगा, उदय होगा.
2 डिसेंबरला मला रोड रोलर या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करा आणि आपल्या सेवेची संधी द्या. धन्यवाद.
आपला प्रभाग, आपली दिल्ली, आपल्या विकासाची नवी उमेदवार.
11 इथून अपक्ष उमेदवारी अर्ज सर्वसाधारण महिला वर्ग ब मधून माझ्या बहिणीने फॉर्म भरलेला आहे. त्याचा आज प्रचार म्हणजे आम्ही चालू केलेला आहे, नारळ फोडलेला आहे आम्ही प्रचार. समर्थनगरपासून सांज हद्दीपर्यंत आज आमचा प्रचार पूर्ण होईल. सर्वांनी मदत करावी एवढीच अपेक्षा.
काय मुद्दे असतील प्रचारातील?
प्रचाराचे मुद्दे असे आहेत की आजपर्यंत आम्ही केलेली कामं, रस्ते राहू द्या, नाली राहू द्या, कोणतंही पद नसताना आजपर्यंत केलेलं आहे. तुम्ही पद द्या, 100% 24x7 आपल्या एका फोनवरती आम्ही अवेलेबल होऊ, हा शब्द तुम्हाला आज देतो. रोड रोलर या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांनी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा द्यावा आणि भरघोस मताने विजयी करावा.